नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान आणि उपवास म्हणजेच विज्ञानात उपवासाचे महत्त्व आणि फायदे काय आहेत हे पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया विज्ञानात उपवासाचे महत्त्व आणि फायदे. लवकरच सुरू होणाऱ्या श्रावण महिना आणि त्यासोबतच येणारे व्रत उपवास. या उपवासामध्ये दिवसभर फलाहार केला जातो आणि रात्री जेवण करून उपवास सोडला जातो. अनेक भागांमध्ये मांसाहार देखील केला जात नाही. खरं तर यामागे धार्मिक कारण असलं तरी या उपवासामागे काहीतरी वैज्ञानिक कारणं देखील लपलेली आहेत. उपवास ठेवण्याच्या प्रथेमागे असलेल्या वैज्ञानिक कारणांचे महत्त्व आयुर्वेदातही सांगण्यात आलं आहे. या उपवासाचा शारीरिक आणि मानसिक असे फायदे असतात. तर जाणून घेऊया हे फायदे कोणते. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनशक्ती सुधारते. आयुर्वेदामध्ये या उपवासामागील काही तर्क मांडण्यात आले आहेत. पावसाळ्याच्या काळात खराब वातावरण आणि पाऊस यामुळे भाज्यांचे उत्पादन कमी होते. त्यावर कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे पोटाचे विकार होण्याची शक्यता असते. या काळामध्ये अपचन, गॅस, ॲसिडिटी, पोट फुगण्याची समस्या जाणवतात. म्हणूनच या काळामध्ये आठवड्यातून एकदा उपवास धरल्यास पोटाला आराम मिळतो. ॲसिडिटीसारख्या समस्या दूर होतात आणि शरीरातील फॅट्सचं एनर्जीमध्ये रूपांतर होतं आणि फॅट्स कमी होण्यास मदत होते. दुसरा फायदा म्हणजे रक्तातील साखरेचे नियंत्रण. उपवास लोकांना त्यांच्या रक्तातील साखरेचे प्रभावीपणे नियंत्रण ठेवण्यास मदत करते. तीन, जळजळ होणे. दररोज बारा तासांचा एक महिना उपवास तुमच्या शरीरातील दाहक मार्करची पातळी कमी करण्यासाठी पुरेसा असू शकतो. चौथा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे हृदयाचे आरोग्य. कोलेस्टेरॉल आणि रक्तदाब कमी करून उपवास केल्याने हृदयाचे आरोग्य सुधारते. उपवास हा हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. पाच, वजन कमी होणे. उपवासामुळे कॅलरी कमी करून आणि चयापचय वाढवून वजन कमी करण्यास मदत होते. चालू असलेल्या कॅलरी निर्बंधाच्या तुलनेत उपवासामुळे शरीरातील चरबी आणि पोटावरील चरबी जास्त प्रमाणात कमी होऊ शकते. सहा, मेंदूचे कार्य. उपवासामुळे मानसिक आरोग्य सुधारू शकते आणि रोगांपासून बचाव होऊ शकतो. याचा मेंदूच्या आरोग्यावर लक्षणीय परिणाम होऊ शकतो. अशा प्रकारे एका दिवसाच्या उपवासाच्या निमित्ताने शरीर डिटॉक्स होण्यास मदत होते आणि आरोग्य चांगलं राहतं. या प्रकारे नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.